आज आपण पाहणार आहोत उभयचर प्राण्यांची नावे, म्हणजे जे प्राणी जमिनीवर आणि पाण्यामध्ये राहतात अशा काही प्राण्यांची नावे. चला तर मग सुरुवात करूया. फ्रॉग. फ्रॉग म्हणजे बेडूक. क्रोकोडाईल. क्रोकोडाईल म्हणजे मगर. क्रॅब. क्रॅब म्हणजे खेकडा. टॉर्टॉइज. टॉर्टॉइज म्हणजे कासव. पेंग्विन. पेंग्विन म्हणजे पेंग्विन. वॉलरस. वॉलरस म्हणजे वॉलरस. काही ठिकाणी याला समुद्रशेव किंवा जलव्याघ्रही असे म्हणतात. स्नेल. स्नेल म्हणजे गोगलगाय. वॉटर स्नेक. वॉटर स्नेक म्हणजे जलसर्प. हिपोपोटमस. हिपोपोटमस म्हणजे पानघोडा. सॅलॅमँडर. सॅलॅमँडर म्हणजे सॅलॅमँडर. सील. सील म्हणजे सील. डक. डक म्हणजे बदक. लीच. लीच म्हणजे जळू. ॲलिगेटर. ॲलिगेटर म्हणजे सुसर. सेसेलियन. सेसिलियन म्हणजे कॅसिलियन. तर ही होती उभयचर प्राण्यांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.